विदुला थोडीशी आधी उतरली होती, कारण विदुलाचं लग्न झालं त्याच्यानंतर तिचे सासरचं हे ते सुद्धा इंडस्ट्रियलिस्टच डोंबिवलीचे.
हं. ओके. हं.
त्यामुळे त्यांनी सांगितलं की नोकरी-बिकरी करण्यापेक्षा आई-बाबांच्या बिझनेसमध्ये तिला मदत कर.
हं.
आणि तिला इंटरेस्ट होता, पण बेसिकली ती जर्नलिस्ट आहे.
ओके.
ती सकाळमध्ये काम करत होती.
अरे वाह!
ती MA political science घेऊन तिने MA केलं.
ओके.
त्यामुळे तिचं हे म्हणाल तर पण त्याचाही उपयोग बिझनेसमध्ये आपल्याला सगळ्याचा लागतो.
होतो. <chuckles>
<chuckles> म्हणजे तशी मोठी मुलगी ही माझी सायकॉलॉजिस्ट.
बरं. हं.
तिचासुद्धा सायकॉलॉजीचा उपयोग झालाच ना.
नक्कीच.
<chuckles> म्हणजे कामगारांशी सगळ्यांशी, सगळ्या वर्कर लोकांशी हे ठेवणं, कस्टमरचं हे ते सगळं.
हो. बोलणं. येस. नाही हल्ली आणि ब्रँड
म्हणजे आम्ही एक्झिबिशनला उभं राहायचो ना, त्याला ह्या दोघी जरी टेबलवरती असल्यानंतर ह्या ज्या पद्धतीने एक्सप्लेन करायच्या, तो फरक पडायचाच ना.
हं. लोकांशी बोलायच्या. करेक्ट. हल्ली ब्रँड डिझाइनमध्ये, कलर्समध्ये या सगळ्यामध्ये सायकॉलॉजीचा खूप उपयोग होतो.
त्यामुळे हो, सायकॉलॉजी लागते आणि तुमच्या पत्रकारिता म्हटल्यानंतर नॅचरली त्याच्यामध्ये एक व्हिज्युअलाइज करता येतं, की हे कसं असेल, हे कसं असावं, त्या दोघींचा.
येस. करेक्ट.
पण काय झालं, 2010मध्ये माझे मिस्टर गेले.
हो.
त्याच्यानंतर मग त्या दोघींनी नक्की केलं, की आपण कारण नाहीतर मग हा बिझनेस मी इतका पुढे नसते नेऊ शकले.
हं. त्याच्यात. हं, हं.
तर त्या दोघीजणी ह्याच्यात आल्या. मग पुढची जी त्याची हे असतं ना, एक ज्याला ॲडव्हान्स हे म्हणतो तसं, म्हणजे आमची वेबसाईट त्या आल्यानंतर झाली.
ओके. करेक्ट.
नंतर ऑनलाईन मार्केटिंग हे त्या आल्यानंतर सुरू झालं.
हं. हं.
म्हणजे असं त्या ज्या आल्यानंतरचं म्हणजे धनश्रीनं तोपर्यंत बालवयात होती, ती तरुण झाली.
हं. हं. <chuckles> करेक्ट.
की एक ज्याला कोपअप करणं म्हणजे रिलायन्सला जरी केलं तरी त्यावेळेला कसं आम्ही त्यांना विचारलं तेवढ्या त्या सांगत होत्या. आता त्या त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाल्या होत्या.
हं. बरोबर.
बाबा गेल्यानंतर त्यांनी पुष्कळच हे केलं आणि मग पूर्णपणे त्यांचं हे झालं.